हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या दिवसामध्ये तुम्हाला मी तीन तीन कार्यक्रम आहेत ते दाखवणार आहे. तीन कार्यक्रम म्हणजे एक आमच्या अनन्याचा बड्डे आहे, म्हणजे शेजारी माझ्या म्हणजे शेजारीच हे सगळे कार्यक्रम आहेत, मला कुठे बाहेर जायची गरज नाहीये. एक हळद आहे बिट्ट्या भाऊंची आणि दोन बड्डे आहेत. एक माझी फ्रेंड जिला आम्ही श्रीदेवी बोलतो तिचा बड्डे आहे आणि एक छोटी आमची अनन्या तिचा बड्डे आहे. तर चला तीन फंक्शनला काय काय मजा येणार आहे हे तुम्हाला मी दाखवेन. तर चला तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा.
चला, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to, happy birthday dear Ananya, day to you.
आणि बर्थडे झाला आहे, केक कटिंग झाला आहे आणि नंतर आली आहे. सगळेजण खातायत. येस, गिफ्ट, रिटर्न गिफ्ट काय? ओ my God, माझा येस हळदी काय बर्थडे कार्यक्रमाला हळदी कुंकू समारंभ आहे.
तुम्हाला दिली का गं फ्रुटी? नाही का दिला त्यांना? दे ना दोघीला.
आणि बर्थडे गर्ल कुठे आहे? ओ my God, happy birthday. माझा ड्रेस कुठे आहे? मेरा ड्रेस कहाँ पे है? ए लडकी किधर है? अशी छान आमची प्रिन्सेस. ये आपण दाखवते तुम्हाला ड्रेस. हा सँडल बघा अनन्याची, किती छान दिसते बघा. ओ गो बाय, माझं काम चालू आहे. हा केक कटिंग आणि प्लेट्स आणि आमची राखी अनन्याची मम्मा.
आता कोण राहिलं असलं तर लावा.
आणि आतू आणि ही आमची प्रिन्सेस पहा, मस्त मस्त हेअरबँड लावलाय.
तर मी तिला गिफ्ट ड्रेस घेतलेला होता, तो मगाशीच मी तिला दिलाय. तुम्हाला मी दाखवते. ए, आपला ड्रेस कुठे? ड्रेस घातलेला ना, दाखव. तिने घातलेला होता मगाशी. राखी, फोटो काढला त्याचा? हा मी तुम्हाला दाखवलेला बघा, डीमार्टच्या शॉपिंगमध्ये तुम्हाला येईलच. हा मी अनन्याला घेतलेला होता ड्रेस, असा छान असा. ओके, डन. तर बाय बाय, टाटा. दोन दोन फंक्शन आपल्याला अटेंड करायचे आहेत. श्रीदेवीचा पण बर्थडे. तर चला, तुम्हाला मी नंतर भेटते. आता लग्न हळदीला चाललोय मी आणि जिमी, कारण धैर्य तर मम्मीकडे आहे, तुम्हाला मी सांगितलेलंच. तर जिमी चाललाय पुढे आणि आमच्या बोललेली ना मी एरियामध्येच आहे, वरती राहतात ते भाऊ. तर तुम्हाला दाखवते त्यांची हळदीचा व्हिडिओ. बँडचा आवाज येत असेल.
आमच्या श्रीचा बड्डे, श्रीदेवीचा बड्डे करणार आहोत. तर मी आणि कावेरीच आहोत, कारण बाकीच्या सगळ्या जणी गावी गेल्यात. आणि कावेरीने केक आणलाय.
आणले, आणले.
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 चलो तो लेके असू दे की आपण जाऊ चल. तर हळदीवरनं डायरेक्ट आता आले, तर चला आता जातोय श्रीदेवीच्या घरी. चलो. येस, श्रिया, श्रीचा बड्डे आहे आणि बड्डे साठी एवढे सगळेजण आले. आणि या सासूबाई आता नवीन होणाऱ्या शेखर दादाची बायको एवढी गंभीर अवस्थेत. येस गाईस, तर नेहमी शेखर दादाला व्हिडिओमध्ये दाखवते, तो एकटाच असतो. आज त्याची बायको आहे माझ्यासोबत, पण ती ही हसतच नाही, ती गंभीर आहे. तर आमचा श्रीचा बड्डे करण्यासाठी आम्ही आलोय. चलो केक कापू. हा, मस्तपैकी केक आणला आहे आम्ही.
चाकू
येस. हा, आम्हीच बोलणार मस्त. हिचा तुझं काय आहे, काय प्रॉब्लेम आहे का तुझा? बोल ना तू. श्रीचा यो नवरा शिवादा, काय कर शिवादा. हा. आणि या श्रीदेवीच्या दोन लेकी, सुकन्या आणि ही कावेरीची लेक मोठी. ए निंद्रल फिंद्रल ही ते बोललो को ही यांच्या भाषेमध्ये काय बोलतात काहीच कळत नाही.
टाइम आहे तुला? तुला टाइम आहे का थांबायची?
थांबायची आ नाही थांबायची.
वेळ लागेल मग.
काय लागेल का? काय करायचं?
नाही, नाही, चल.
काय करायचं तुला जायचं कुठे?
रेडी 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 रेडी. नाही, मला नाही, तुलाच कुठं.
चलो, हा चलो.
किसको बुलाया करके जाएगा रे?
अशा प्रकारे बड्डे गर्लच स्वतःचे कॅन्डल लावते.
काय करू आता?
असू दे की.
करू?
तू दिवाळीत पाऊस नाही लावला म्हणून तुम्ही. To you, happy birthday to you, happy birthday dear Sridevi.
तू कावेरी, कावेरी परत बोल.
ए हो गे.
To.
Happy birthday.
Okay, हा.
तेरे को कोई खिलाना था, तू ही सबको खिला रही.
बरोबर.
ए ये ग Shraddha.
हा, व्हेरी गुड. वा शिवादा वा. चल.
अरे फोटो काढा कोणतरी.
आपला व्हिडिओ चालू आहे.
अरे दादा खडा मम्मी रुक.
क्या? अण्णा, हा, आम्हा, हा.
अरे मम्मी इधर देख.
हा, व्हेरी गुड. आओ, या हो, या.
अक्का.
या ना. तुमचं मग काय झालं?
ए बरं हिला
हा, आणि श्रीदेवीची ही मोठी जाऊबाई आमची सुभाताई आणि हे तिचे मिस्टर. लाजू नका, घ्या, खा.
तू पहिला खा. अरे अति जरा सनसनी नंतर मी फोटो काढायला.
हा.
चलो.
तो वडाच ठेवू.
येस, आज हळदीला गेली होती, तिथून श्रीदेवीचा बर्थडे साठी ती आली आहे.
मेंदूवडा घेऊन.
मेंदूवडा. आकर. हा. खा ना.
लगा ना.
चालतं का नाही? काय होतं काय माहिती.
केक घे ना.
थांब ना, मला ते घेऊ दे ना दोघांचं. श्रद्धे, थांब ना.
काय?
येडी.
घे.
लावू नका.
आज बर्थडे असतो तर सगळ्यांना माफी नाही.
लावू नका.
बरोबर बरोबर बरोबर, अगदी बरोबर.
आऊ आणि काऊ नाही.
काऊ नाही.
काऊ आपल्या बाजूला आहे. हार्टबीट काय गं? चला ए या.
अरे देवाई काय.
येस, आमची श्री आहे ही. तर गाईज, कसं वाटलं आमच्या श्रीचा बर्थडे?
एकदम मजेत, झक्कास.
छान.
चलो, तर आता मी चालले परत हळदीला.
थांबा ना.
श्रीचा बर्थडे झालाय नाही वरती जिमी बोलत आहे.
हे आणलंय तुझं. असं काय?
तर चलो, हल्दी में मिलते. ए नाही, आता पुन्हा चालले हळदीमध्ये जेवायला. हळदीमध्ये जेवण मजा येते की नाही? Yes yes. तर आम्ही आता चाललो आहोत. हळद आहे आणि इथे जेवणाची सोय आहे, केली आहे. येस.
तर वरती खूप आवाज होता, कारण हळद अजून हळदी समारंभ चालू आहे आणि सगळेजण नाचतायत. तर मी घरी आली आहे, खूप गर्दी होती, त्यामुळे आता आम्ही घरी जेवू. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर छानशी कमेंट करा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.